नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलमध्ये मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर बांधकाम कामगारांसाठी मोफत सायकल वाटप योजना या योजनेसंदर्भात संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर या योजनेअंतर्गत कामगारांना सायकल खरेदीसाठी 4500 रुपयांचं आर्थिक सहाय्य दिलं जातं आणि यासाठी आवश्यक पात्रता येथे पाहूया. तर अर्जदार कामगाराचे वय 18 ते 60 वर्षे दरम्यान असावे. कामगाराचे महाराष्ट्रातील वास्तव्य 15 वर्षे असावे. 12 महिन्यांमध्ये 90 दिवसांपेक्षा जास्त दिवस बांधकाम कामगार म्हणून कामगाराने काम करणे आवश्यक आहे. आणि लक्षात घ्या, नोंदीत कामगार म्हणजे त्याची नोंदणी चालू असावी असे ते आवश्यक पात्रता आहे. योजनेच्या अटी आणि शर्ती पाहू शकता की अर्जदार कामगार हा महाराष्ट्र राज्याचा मूळ रहिवासी असावा. महाराष्ट्र राज्याच्या बाहेरील बांधकाम क्षेत्रातील कामगार असेल तर अशांना सदर योजनेचा लाभ घेता येणार नाहीये. तर लक्षात घ्या, मंडळाकडे बांधकाम कामगार म्हणून नोंदणी असणे आवश्यक आहे. तर लक्षात घ्या, कामगार जर राज्य किंवा केंद्र शासनाद्वारे सुरू असलेल्या एखाद्या योजनेचा लाभ घेत असेल तर त्याला या योजनेचा लाभ घेता येणार नाहीये. तर लक्षात घ्या, योजनेअंतर्गत सायकलचा लाभ मिळवण्यासाठी कामगारांना मंडळाकडे अर्ज करावा लागेल. बांधकाम कामगारांनी प्रथम सायकल खरेदी करावी लागेल आणि तसेच त्यानंतर सायकल खरेदीची संपूर्ण रक्कम मंडळाकडून तुम्हाला प्राप्त होईल. योजनेअंतर्गत कामगारांना जास्तीत जास्त 4500 रुपयांचे आर्थिक सहाय्य केले जाईल. त्यामुळे जर सायकलची किंमत जास्त असेल तर वरची रक्कम बांधकाम कामगाराला स्वतःला पे करावी लागणार आहे. त्यानंतर कामगाराच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2 लाखांपेक्षा जास्त नसावे. तसेच कामगाराकडे कुठलेच वाहन असता कामा नये. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती पाहून घ्यायची आहे आणि सदरचा अर्ज तुमच्या जवळच्या बांधकाम कामगार मंडळाकडे करायचा आहे. तर सध्या आचारसंहिता चालू असल्यामुळे योजना बंद आहेत. आचारसंहिता संपल्यानंतर जूनच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये सदरच्या योजना सुरू होतील. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.